आज देवळी शहर कडकडीत बंद असताना सकाळी नऊ वाजता राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या आदेशाने वादग्रस्त नाली तोडण्याचं काम अचानक सुरू झाले. ही वादग्रस्त नाली तोडून हा रोड मोठा व प्रशस्त करण्याच्या मागणीकरिता गेल्या चार दिवसांपासून युवा संघर्ष मोर्चाचे अध्यक्ष किरण ठाकरे हे बेमुदत अन्नत्याग उपोषण करीत होते. नाली तोडण्याचे काम सुरू झाल्याची माहिती मिळताच नागरिकांनी बघण्यासाठी एकच गर्दी केली. यावेळी ठिकठिकाणी माजी खासदार रामदासजी तडस, युवा संघर्ष मोर्चाचे प्रवीण कात्रे, गौतम पोपटकर, स्वप्नील मदनकर, मनोज नागपुरे, नरेंद्र मदनकर, रवी करोटकर, प्रमोद ठाकरे, वैभव नगराळे, आसिफ शेख व इतर नागरिक उपस्थित होते. यानंतर माजी खासदार तडस यांच्यासह नागरिक उपोषणास्थळी दाखल झाले. यावेळी आणि झालेल्या सर्व घडामोडींची माहिती किरण ठाकरे यांना देण्यात आली. वादग्रस्त नाली तोडण्याचे व हा रोड मोठा व प्रशस्त करण्याचं काम सुरू झाले असल्याचं तडस यांनी ठाकरे यांना सांगितले. तसेच रस्त्याच्या कामात खंड न पडता काम नियमित सुरू राहील असे गावकऱ्यांना आश्वस्त केले. त्यामुळे किरण ठाकरे यांनी आपले उपोषण मागे घेण्याची विनंती केली आहे. दरम्यान आमदार राजेश बकाने हे देखील उपोषणास्थळी दाखल झाले होते. यावेळी गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी ठाकरे यांनी नागरिकांना विश्वासात घेऊनच निर्णय घेणार असल्याचं सांगितलंय व सर्वांसमक्ष उपस्थित नागरिकांना उपोषण स्थगित करावे काय अशी विचारणा केली. नागरिकांनी उपोषण स्थगित करण्यास दुजोरा दिल्यानंतर ठाकरे यांनी उपोषण स्थगित करीत असल्याची घोषणा केली आहे. यावेळी माजी खासदार तडस, आमदार बकाने व प्रवीण कात्रे यांनी उपस्थितांना संबोधित केले. शेवटी किरण ठाकरे यांनी सांगितले की हे यश माझे एकट्याचे नसून देवळीकर नागरिकांचे व पाठिंबा देणाऱ्या सर्व राजकीय सामाजिक संघटनांचे आहे. मागील अनेक दिवसांपासूनची आपली मागणी या बेमुदत अन्नत्याग उपोषणानंतर पूर्ण झाल्यामुळे त्यांनी समाधान व्यक्त केले. आता हा रोड लवकरात लवकर मधोमध व प्रशस्त व्हावा अशी अपेक्षा किरण ठाकरे यांनी व्यक्त केली आहे. शेवटी उपस्थित माजी खासदार तडस, आमदार बकाने व सर्वसामान्य पाच नागरिकांच्या हस्ते सरबत पिऊन ठाकरे यांनी उपोषण स्थगित केले. अखेर चार दिवसानंतर तिढा सुटल्यामुळे नागरिकांनी समाधान व्यक्त केले. यावेळी माजी खासदार रामदासजी तडस, आमदार राजेश बकाने, प्रवीण कात्रे, गौतम पोपटकर, नरेंद्र मदनकर, रवी कारोटकर करोटकर, उमेश कांबडी, ॲडव्होकेट मंगेश घुंगरुड, आसिफ शेख, स्वप्नील मदनकर, अशोक पवार, राजेश सेठिया, सुशील उमरे, हारुण तंवर, निलेश तिडके, अशोक काकडे, संजय कपूर, संदीप दिघीकर, मनोज नागपुरे, प्रमोद ठाकरे, आशिष भोकरे, मंगेश वानखेडे, वैभव नगराळे, हन्नू पचारे, दिलीप वाघमारे, जब्बार तंवर, सुरेश वैद्य, बाबाराव कांबडी, प्रणित हुसनापुरे, मंदाताई ठाकरे, प्रमोद भोयर, शरद भोयर, सतीश राऊत, करीम शहा, संजय मुजबैले, व इतर अनेक नागरिक उपस्थित होते. ब्युरो रिपोर्टर सुवर्णा पाटील, नवस्वराज्य न्यूज संपादक.
गेल्या चार दिवसांपासून देवळी शहरातील एका मुख्य मागणीसाठी चार दिवस बेमुदत अन्नत्याग आंदोलन सुरू होतं आणि आज सकाळी आजी माजी खासदार, आमदार यांच्या सर्वांच्या प्रयत्नातून आणि देवळीकर जनतेच्या दबावातून आज सकाळीच नऊ वाजता ज्या वादग्रस्त नालीसाठी उपोषण होतं त्या वादग्रस्त नालीचं बांधकाम तोडण्यास काम सुरू झालं आणि त्यानंतर माजी खासदार रामदासजी तडस, आमदार राजेश बकाने आणि विद्यमान खासदार अमरभाऊ काळे यांच्या सर्वांच्या शिष्टाईला मान देऊन आज ते उपोषण या ठिकाणी आज सोडलं.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.